बदलापूरमध्ये होणाऱ्या आगरी महोत्सवाची सध्या जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बदलापुरातील आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांनी तालुका क्रीडा संकुलात आयोजित केलेल्या या आगरी महोत्सवाची सध्या शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. सलग 4 दिवस चालणाऱ्या या आगरी महोत्सवात कॉमेडी तडका, आगरी संस्कृती, अवधूत गुप्ते नाईट आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर यांच्या सुमधुर गीतांचा आनंद बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे. त्याचबरोबर लोप पावत चाललेली आगरी संस्कृती, पारंपरिक पद्धतीने तयार केलेले खाद्यपदार्थ यांची मेजवानी या बदलापूरकरातील आगरी महोत्सवात अनुभवता येईल. त्यामुळे या आगरी महोत्सवाची जय्यत तयारी कामरेल शाळेजवळील तालुका क्रीडा संकुलात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर लोप पावत चाललेली आगरी संस्कृती नव्या पिढीला कळावी आणि आगरी संस्कृतीचा जगभर प्रसार व्हावा यासाठी हा आगरी महोत्सव आयोजित करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया आयोजक वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
पहिल्या दिवशी आम्ही या ठिकाणी कॉमेडीचा तडका या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या आमच्या आगरी समाजाच्या ज्या चालू रूढी आहेत, जे आमची गाण्यांची परंपरा आहे, आमच्या लग्न कार्यामध्ये हल्दीमध्ये जे गाणे बोलत असतो त्या गाण्यांचा शो आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या ठिकाणी गौतमी पाटील सुद्धा या ठिकाणी त्या दिवशी या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी अवधूतजी गुप्ते यांचा पूर्ण बँड सकट शो या ठिकाणी मराठी कल्चर, मराठी संस्कृती, या महाराष्ट्राची संस्कृती जपणारा एक कलाकार आमच्या या बदलापूर शहरामध्ये आम्ही बोलवलं आहे. आणि चौथ्या दिवशी या आपल्या देशाची सुपरस्टार 4 ही नेहा कक्कर, सर्व आमच्या तरुणांची इच्छा होती की आपल्या समाजात जे तरुण आहेत या तरुणांना एक चांगला संदेश देणारे कलाकार या आपल्या शहरामध्ये आली पाहिजे. या बदलापूर शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात. या जाती धर्माच्या लोकांना आगरी समाजाविषयी प्रेम निर्माण व्हावं म्हणून हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
Bureau report, Nyay Darbar, Badlapur.